नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. एक वेगळी पद्धत वापरून आपण इथं वरण आणि भात बनवलेला आहे. चटपटीत तर खायचं मन होतं, पण कधी कधी कंटाळा आलेला असतो, जास्त तामझाम करायचं मन करत नाही. तर अशा वेळी असा चटपटीत वरण भात भेटला की मनसुद्धा समाधान होतं खाल्ल्याच्या नंतर, मन आणि पोट दोन्ही भरतं. तर आता बघू शकताय मस्त असा चटपटीत वरण आणि भात बनवून रेडी झालेला आहे. चला तर कशी बनवायची, काही टिप्स आणि ट्रिक्स आहे त्याच्यामध्ये, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आता इथं सर्वात अगोदर आपण एक वाटीचा मेजरमेंट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तूर डाळ घातलेली आहे. अर्धी तूर डाळ घालायची आहे आणि अर्धी मसूरची डाळ घालायची आहे. दोन्ही मिळून अर्धी वाटी झालं पाहिजे आपल्या डाळी. तर आता इथं बघू शकताय मी डाळ घेतलेली आहे तुरीची आणि मसूरची अर्धी वाटी. आता हे स्वच्छ दोन ते तीन पाण्यानं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. धुवून झाल्याच्या नंतर आता याच्यामध्ये एक टिप्स सांगत आहे इथं आणखीन चविष्ट बनण्यासाठी वरण. इथं मी दुधी भोपळा घेतलेला आहे, कोण भोपळा म्हणतो कोण दुधी म्हणतो याला. तर दुधीची वरची साल काढून टाकायची आहे, टमॅटोचा पाठचा भाग काढून टाकायचा आहे, वरती अधिक चिन्ह द्यायचं आहे. आणि आता हे कुकरला आपण लावून घेणार आहोत. एक तीन ते चार शिट्ट्या करून मऊसूत अशी गाडी डाळ शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता इथं गरजेनुसार पाणी डाळ शिजेल इतकं आपल्याला घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. शिजायला लावण्याच्या अगोदरच हळद टाकून घ्यायची आहे आणि डाळ शिजेल इतकं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि आता एक चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे.
गॅसवर ठेवून.
त्याच्या डाळ शिजण्यावर डिपेंड आहे किती शिट्ट्या काढायच्या. दोन डाळ शिट्ट्यामध्ये पण शा डाळ शिजते, पण माझी डाळ शिजत नाही म्हणून मी चार ते पाच शिट्ट्या, असा गाळ व्हाय झाला पाहिजे डाळीचा, म्हणून चार ते पाच शिट्ट्या काढून घेत आहे. तर आता इथं डाळ शिजून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय मस्त अशी गाडी डाळ शिजलेली आहे. टॅमॅटोचा सुद्धा गाळ झालेला आहे, पण शक्यतो आता याच्यामध्ये मी टमॅटो मॅश करून घालणार नाही. तर हे टमॅटो बाजूला प्लेटीत एका काढून द्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक असं वाटून घालणार आहे. तुम्ही याच्यामध्येच मॅश करू शकताय वरचं चिलटं काढून याचं. तर बघू शकताय मी एका प्लेटीत काढून घेतलेलं आहे. मस्त अशी डाळ आता घोटून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे किंवा मॅश करून घ्यायची आहे म्हणू शकताय. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं बेतानच टाका, डाळ शिजते वेळेसुद्धा आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. आता याच्यामध्ये आपण मसाला डब्यातल्या चमच्याने मी दोन चमच्याच्या जवळपास लाल तिखट टाकून घेत आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय. आता याला एकजीव करून घ्यायचं आहे.
उकडून घेतलेल्या टमॅटोची साल काढून टाकायची आहे आणि सात ते आठ पाकळ्या लसूण घ्यायच्या आहे त्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि पुदिन्याचे पाने घेतलेली आहेत मी इथं. पा पुदिन्याने खूप छान टेस्ट येते या दा डाळीला किंवा या वरणाला. तर मस्त अशी स्मूथ पेस्ट वाटून घ्यायची आहे. आता इथं मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. शक्यतो पाणी गरम करून घाला वरणामध्ये, म्हणजे चव जसून तशी राहते, चव बिघडणार नाही किंवा जाणार नाही. थंड पाणी घातलं तर चव बिघडते. तर एकजीव करून घ्यायचा आहे. आता जी टमॅटोची आणि पुदिन्याच्या पानाची पेस्ट वाटून घेतली होती ते आता याच्यामध्येच टाकायची आहे. बघू शकताय मस्त अशी बारीक पेस्ट वाटून घेतली होती मी, तर ते टाकून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण व वरणाला तडका देऊन घेऊया. एक चार ते पाच चमचे नाश्त्याच्या चमच्याने याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये कढई गरम करून घ्यायची आहे अगोदरच. तेल मस्त कडकडीत गरम झालं की मग या ठिकाणी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. कढीपत्त्याचे पानं टाकून घ्यायचे आहेत. मस्त असा कढीपत्ता तडतडला की मग याच्यामध्ये आपण का जो बारीक कांदा कापून घेतलेला आहे अगोदरच तो कांदा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मस्त असा फ्राय करायचा आहे. कलर येईपर्यंत त्याला फ्राय करायचा आहे. एक तीन ते चार मिनटं लागतात कांदा फ्राय व्हायला. सतत कलत्याच्या साहाय्याने परतत राहायचं आहे, म्हणजे एकसारखा कलर येतो कांद्याला. तर बघू शकताय मस्त फोडणी आता कलर येत आहे हलका हलका फोडणीला. आता या ठिकाणी कलर मस्त आलेला आहे, ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे आपल्याला. व्हिडिओत दिसतच असेल तुम्हाला. तर आता इथे मी धने पावडर, जिरा पावडर आणि काश्मीरी लाल मिरची पावडर पाव पाव चमचा घेतलेला होता, तो आता याच्यामध्ये टाकायचा आहे. एकजीव करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे. आणि आता जे आपण डाळ घोटून घेतली होती ते आता याच्यामध्ये पलटी मारून घ्यायची आहे. बघू शकताय मस्त असं डाळ आता पलटी मारून झाली की एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय आता गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची आहे आणि वरती थोडंसं कोथिंबीर टाकून आता उकळी काढून घ्यायची आहे. म्हणजे जे काही मसाले कच्चे राहिलेले असतील ते उकळी आल्याच्या नंतर वाफ घेतल्याच्या नंतर याला शिजून जातील. तुम्ही बघू शकताय मस्त असं वरण आता उकळत आहे आपलं, आता रेडी झालेलं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय मस्त असं अप्रतिम दिसत आहे वरण, चमचमीत वरण बनून आता रेडी झालेलं आहे. बघू शकताय मी इथं आता भाताची तयारी करून घेत आहे. सर्वात अगोदर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ मी विकतचे घेतलेले आहेत, विकतचे कोणतेही तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता एक वाटी आणि पाऊण वाटी इतकं मी तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी एक टोप गरम करायला ठेवलं होतं अगोदरच, आता ते टोप गरम झालेलं आहे. आता तिच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल मस्त असं कडकडीत गरम झालं पाहिजे.
आता इथे सगळ्यात महत्त्वाचं खडे मसाले आहेत. या भातातली टे टिप्स आणि ट्रिक्स सांगते, लक्षपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे कळेलच तुम्हाला. जिरे घेतलेली आहे, मोठी इलायची, मिरे, काळी मिरी घेतलेली आहेत पाच ते सात आणि चार ते पाच लवंग घेतलेले आहेत आणि आपली साधी इलायची, तेजपत्ता घेतलेला आहे. घ घरातल्या मसाला डब्यामध्ये कोणतेही खडा मसाले असले तरी ते घातलं तरी चालतील. तर आता इथं मी जे अवेलेबल माझ्याकडे आहेत तेच घातलेले आहेत आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे म्हणू शकताय. लगेच परतल्याच्या नंतर आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. पाणी आता जेवढं तांदूळ आहे त्याच्या डबल आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. दालचिनीचा तुकडा घालायला विसरला होता मी, नंतरच टाकला, तर तुम्ही सुरुवातीला टाकलात तरी चालेल. तर आता याच्यामध्ये जेवढं आपले तांदूळ आहेत, एक वाटी आणि पाऊण वाटी तांदूळ आहेत, तर त्याच्या डबल आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. मी अगोदरच पाणी मोजून ठेवलं होतं. तर आता इथं ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर बघू शकताय मस्त असं पाण्याला उकळी आलेली आहे. आणि आता धुवून ठेवू बाजूला ठेवले होते आपण तांदूळ अगोदरच, ते तांदूळ आता याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आत्ता जरी पाणी जास्त दिसत असले तरी या तांदळाला पाणी खूप लागतं, म्हणून मी पाण्याचा प्रमाण थोडासा जास्तच ठेवलेला आहे. शिजेल इतकं पाणी घाला तुमचे तांदूळ. तर बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आहे आणि मस्त असं भात आता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला मोठा गॅस ठेवूनच शिजवायचं आहे, अजिबात छोटा गॅस करायचा नाही, मोठाच ठेवायचा आहे गॅसची फ्लेम. मस्त असं भात आता आपला शिजत आहे, बघू शकता गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे मी. आणि पाण्याचा सुद्धा प्रमाण परत एकदा सांगते, जेवढा शिजेल इतकं तुम्ही पाणी अंदाजानं तुमच्या घालू शकताय. मी जेवढे तांदूळ होते त्याच्या डबल पाणी घातलेलं आहे आणि मस्त असा भात आता शिजून द्यायचा आहे. याच्यामध्ये पण एक टिप्स सांगणार आहे तुम्हाला पुढं चालून, जे रंगाचा रंगाची टिप टिप्स आहे. बघू शकताय मस्त असं भात आता शिजलेला आहे म्हणू शकताय. नव्वद ते पंच्याण्णव टक्के भात आता आपला शिजलेला आहे. हलकं थोडंसं पाणी आहे. आत्ता आपण या स्टेजला काय करायचं तर एका वाटीमध्ये पाव चमचापेक्षाही कमी मी इथं जलेबीचा कलर घेतलेला आहे. फूड कलर घालू शकताय, दुसरं कोणता अवेलेबल असेल तर तुमच्याकडे तेही घालू शकताय. मी इथं ऑरेंज कलर घेतलेला आहे, जलेबीचा ऑरेंज कलर असतो ना तो घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्याच चमच्याने मी दोन चमचे पाणी घालून घेणार आहे. तर आता बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला ह्या मिश्रणाला किंवा या कलरला. तर मस्त असा कलर आता आपला रेडी झालेला आहे म्हणू शकताय.
आता इथे एक मी टिप्स सांगणार आहे तुम्हाला. जर पाणी कमी पडत असेल तुम्हाला भाताला तर ताटवरती जे आपण झाकण ठेवलेलं आहे त्या ताटामध्ये पाणी ठेवायचं. गरम झाल्याच्या नंतर पाणी मग त्याला आतमध्ये ओतून द्यायचं आहे. मला काय पाणी कमी पडलेलं नाही, पण मी एक तुम्हाला दाखवण्यासाठी इथं मी हे केलेलं आहे. असं अशा पद्धतीने तुम्ही बंद करू शकताय. तर आता इथं भात पूर्णपणे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. नव्वद ते पंच्याण्णव टक्के भात शिजला की मग याच्यामध्ये आपण बघू शकताय मस्त असा भात आता शिजून झालेला आहे. चमच्याच्या किंवा वाटीच्या साहाय्याने आता आपण जागोजागी हे कलर एक दोन ते तीन जागेमध्ये ओतून देणार आहोत. बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तीन जाग्यात मी हे कलर ओतून दिलेला आहे आणि वरती झाकण ठेवून आता याची वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपण जे कलर घातलेला आहे तो मस्त असा सग तांदळाला किंवा भाताला लागू होईल. आपल्या भाताची वाफ काढून झालेली आहे, बघू शकताय अशा पद्धतीचा भात आता आपला शिजून झालेला आहे. आता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, कारण एकाच ठिकाणी आपण कलर ओतून दिलेला आहे. आता सगळाच भात व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे थोडासा पांढरा आणि थोडासा केशरी दिसेल. तर अशा पद्धतीचा भात बनवून नक्की बघा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.